महासंस्कृती जिल्हा महोत्सवात लोकसंगीताच्या बहारदार कार्यक्रमाने प्रेक्षक मंत्रमुग्ध. काव्य वाचनातून साजरा झाला व्हॅलेंटाईन डे. जालना शहरातील JS महाविद्यालयात दिनांक 13 फेब्रुवारी 2024 पासून सुरू झालेल्या महासंस्कृती जिल्हा महोत्सवाचा आज दुसरा दिवस होता. आज बुधवार दिनांक 14 फेब्रुवारी 2024 रोजी सायंकाळी 6 वाजता सुरू झालेल्या पहिल्या टप्प्यातील काव्यरंग कार्यक्रमात काव्यरसिकांनी भरभरून प्रतिसाद दिला. त्यानंतर डॉक्टर गणेश चंदनशिवे यांचा लोकमेळा हा लोककलेचा बहारदार कार्यक्रम झाला. 5 दिवसीय महासंस्कृती कार्यक्रमाच्या पहिल्याच दिवशी प्रेक्षकांनी कार्यक्रमाकडे पाठ फिरविल्याचं दिसून आलं. सिने अभिनेत्री Sonali kulkarni सह अन्य अभिनेत्र्यांच्या कार्यक्रमात देखील प्रेक्षकांनी पाठ फिरविली. त्यावरून Sonali kulkarni यांची क्रेज आता कमी झाल्याचं दिसून आलंय. परंतु आज झालेल्या काव्यरंग कार्यक्रमात आणि डॉक्टर गणेश चंदनशिवे यांच्या कार्यक्रमाच्या सादरीकरणाला प्रेक्षकांनी भरभरून प्रतिसाद दिला.
इतका कसा माजला की त्याला
यावेळी सामाजिक काव्याबरोबर प्रेमाच्या कवितांनी रंगमंचावर बहर आला होता.
इथला प्रस्थापित इतका कसा माजला की त्याला पाहून देव सुद्धा
योगायोगाने आज व्हॅलेंटाईन डे असल्याने अनेकांनी काव्यातून व्हॅलेंटाईन डे साजरा केला. तर लोकगीत, लोकनृत्य, लोककला सादरीकरणाने प्रेक्षकांना खिळवून ठेवल्याचं यावेळी दिसून आलं.
इतका कसा माजला की त्याला इथला प्रस्थापित इतका कसा माजला की त्याला पाहून देव सुद्धा लाजला. इथेच निष्कलंक हरिश्चंद्र सुद्धा डागला. कारण संघर्ष आमच्या पाचवीलाच पुजला, संघर्ष आमच्या पाचवीलाच पुजला. मित्रांनो, ह्या माझ्या चार ओळी सादर केल्या आणि कवितेची फक्त मी दोन खंड या ठिकाणी सादर करतोय. मन माझे ग भोळे, एकच आशा जगण्याची त्याला धुडकू नको ग, एकच आशा जगण्याची त्याला धुडकू नको ग, केला खुलासा प्रेमाचा मी माझ्यावरती भडकू नको ग. रूप हे तुझं सुंदर आहे नाक आणि डोळे, रूप हे तुझं सुंदर आहे नाक आणि डोळे, प्रीत तुझ्यावर जडली आहे मन माझे ग भोळे, प्रीत तुझ्यावर जडली आहे मन माझे ग भोळे. खूप खूप धन्यवाद.